लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा अंबड पोलिसांनी पर्दाफाश केलेला होता. यानंतर आज सलग दुसऱ्या दिवशी नाशिकमध्ये बनावट नोटा सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दोन महिलांकडून या बनावट नोटा चलनात आणलं जात असल्याचं समोर आलेलं आहे. पोलिसांनी या बनावट नोटा जप्त केलेल्या आहे. नाशिकच्या अंबड पोलिसांनी कालच कारवाई करत बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. ही टोळी नाशिक शहरातील एका हॉटेलमध्ये नोटा छापण्याचं काम करत होती. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकत ही कारवाई केली असता अंबड हद्दीतून 23,500 रुपयांच्या बनावट नोटा आढळून आलेल्या होत्या. पोलिसांनी या सर्व नोटा जप्त केल्या. यानंतर आज पुन्हा एकदा नाशिक रोड परिसरात 500 रुपयांच्या बनावट नोटा चलनात आणताना दोन महिला आढळून आलेल्या आहेत. या कारवाई संदर्भात पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांनी माध्यमांशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
नाशिक शहरामध्ये अंबड पोलीस स्टेशन येथे 2 दिवसापूर्वी 23,500 आपल्याला 500च्या बनावट चलनी नोटा मिळालेल्या होत्या. त्याच्यामध्ये 3 आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून लॅपटॉप आणि प्रिंटर पण ताब्यात घेतलेले आहेत. तर पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. तसाच दुसरा गुन्हा गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने या ठिकाणी छापा टाकून जो घडत होता तो ते आरोपी पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 महिला आरोपी पकडून त्यांच्याकडून 10,000च्या 500च्या अशा नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरच्या ह्या नोटा बनावट असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या आम्ही बँकेतून तपासून घेतलेल्या आहेत. आता अशा अजून बाजारात किती नोटा आहेत आणि याच्यामध्ये कोण सक्रिय आरोपी आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत. नागरिकांना पण या ठिकाणी आवाहन करण्यात येते की बाजारात अशा जर काही बनावट नोटा आपल्याला आढळल्या तर आपण त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. विशेषतः त्याच्यावर त्या नोटांमध्ये वॉटरमार्क आणि जी काही ब्ल्यू लाईन असते ती आपण तपासावी.
दरम्यान नाशिक रोड परिसरात दोन महिला 500 रुपयांच्या 10,000च्या बनावट नोटा चलनात आणत असताना पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. यामुळे नाशिकमध्ये बनावट नोटा छापणाऱ्यांचं मोठं रॅकेट असण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाय सलग 2 दिवस कारवाई झाली असताना देखील या टोळीनं आणखीन किती नोटा चलनात आणल्या असतील हे सांगणं आता कठीण आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.